नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Educraft Classes या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुस्वागतम. आता तुम्ही म्हणाल सुस्वागतम कसं काय बरं आपण बोललो, तर सुस्वागतम ह्या संस्कृत शब्द आहे आणि ऑफकोर्स आपण आता आज विषय संस्कृत घेणार आहोत. आहे का नाही गंमत? आता आपल्याला श्लोक पाठांतर करण्यासाठी, आपल्याला आपले मंत्र पाठांतर करण्यासाठी संस्कृत हा विषय खूप खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा संस्कृत येणं फार गरजेचं आहे. आता संस्कृत येण्यासाठी आपण आपले जसे मराठीमध्ये, हिंदीमध्ये जसे मुळाक्षर असतात किंवा वर्णमाला असतात, इंग्लिशमध्ये अल्फाबेट्स असतात, ते जसे आपण अभ्यासतो ना, तसंच त्याच पद्धतीने आपण संस्कृत भाषेमध्ये वर्णमाला म्हणून ते बेसिक भाग आपण पाहणार आहोत. तर हा बेसिक भाग आपण पाहण्या अगोदर एक ट्रिक सांगते. जेव्हा आपण संस्कृत शिकण्याचा विचार करतो किंवा संस्कृत आपल्याला शिकायची इच्छा आहे, तेव्हा आपण पहिल्यांदा ती आपल्या कानावरती पडायला किंवा श्रवण करायला पाहिजे, आपण म्हणजे ऐकायला पाहिजे की त्याचे उच्चार कसे करायचे असतात. कारण उच्चार हे संस्कृत भाषा अतिशय प्राचीन आहे. प्राचीन काळापासून संस्कृत या विषयाला खूप प्राधान्य आहे. संस्कृत ही सर्व भाषांची जननी आहे. संस्कृत आपल्याला येत असेल तर बाकीच्या सर्व भाषा तुम्हाला सहज आणि सोप्या अभ्यासू शकाल तुम्ही. तर अधिक वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत बरं? आता संस्कृतमध्ये वर्णमाला हे खूप महत्त्वाचा भाग आहे. जसं की आपण पहिले मराठीमध्ये पाहिलेले आहेत. मराठी अगदी मायनर डिफरन्स आहे, एकदम क्वचितचा थोडासा फरक आहे प्रत्येक वर्णमालेमध्ये, प्रत्येक मुळाक्षरामध्ये, संस्कृत, मराठी, हिंदी, इंग्लिश यामध्ये. तर आता आपण वर्णमाला पाहताना संस्कृतमध्ये कोणते कोणते वर्णमालामध्ये कोणते भाग येतात, कोणते अक्षर येतात ते आपण पाहूयात. आता मी वरती लिहिलेलं आहे, हे आहे विषय संस्कृत घेतोय आपण, वर्णमाला पहिले घेतलेला आहे. आता संस्कृतमध्ये वर्णमाला किती आहे? 46 आहेत, 46 वर्णमाला आहे. आणि त्याच्यामध्ये स्वरांना काय म्हणतात? स्वराहा, स्वराहा. आणि इंग्लिशमध्ये सॉरी संस्कृतमध्ये स्वराला शब्द कोणता आहे? अच.
अच अक्षराणी, अच अक्षराणी म्हणजेच मराठीमध्ये आपण स्वर म्हणतो, ते किती आहेत? ते 13 आहेत. तसंच व्यंजने किती आहेत? व्यंजनानी, व्यंजनानी म्हणजेच हल अक्षराणी, हल अक्षराणी ते आहेत 33, 33 हा व्यंजने आहेत. आता पहा, आता स्वरांमध्ये काय आहेत? आता माझ्याबरोबर मी ऑलरेडी लिहून घेतलेलं आहे सर्व. ऑलरेडी लिहून घेतल्यामुळे तुम्हाला हे स्क्रीनवरती दिसतच असेल की कशा पद्धतीने आपण घेतलेलं आहे आणि मराठीमध्ये, हिंदीमध्ये आणि संस्कृतमध्ये काय मायनर डिफरन्स आपल्याला दिसतो आहे, काय थोडासाच फरक, क्वचितच फरक दिसतो आहे यामध्ये आपल्याला. तर आता पहा, आता स्वर अच अक्षराणी, अच अक्षराणी आपण वाचन करणार आहोत. अगोदर वाचन करायला पाहिजे आपण. वाचन केल्याने आपले जी जिव्हा असते, म्हणजे जी जिभेवरती जे उच्चार आपले येतात ना, ते अगदी स्पष्ट येतात. आणि जेव्हा स्पष्ट उच्चार येतात ना, तेव्हा तुम्हाला लिहायला सुद्धा मदत होते आणि तेच उच्चार आपण आपल्या लिखाणातून दर्शवत असतो. तर आता पहा, हे उच्चार आपण कसे बोलायचे, अगदी व्यवस्थित लक्ष देऊन फक्त माझ्या मागे म्हणा की हा उच्चार कसा असतो आणि संस्कृतमध्ये आपण कसे काय आपण बोलायचं किंवा कसे काय आपण वर्णमाला वाचन करायचे ते. आता पहा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, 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 ए, ऐ, ओ, औ, अ, अह. हे अच अक्षराणी म्हणजे स्वर, हे आहेत स्वर. आता स्वर, स्वर हे ऱ्हस्व आणि दीर्घ आपण पाहिलेले आहेत मराठीमध्ये. आता त्याप्रमाणे संस्कृतमध्ये आपण ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर मी स्क्रीनवरती लिहिलेले आहेत, ते पहा. आता ऱ्हस्व स्वर कोणते आहेत? ऱ्हस्व स्वर आहेत अ, इ, उ, ऋ, ए, ओ, ऋ. आता दीर्घ स्वर, दीर्घ म्हणजे उच्चार करताना जास्त जास्त वेळ लागतो. आ, इ, उ, ऋ, ऐ, औ हे आहेत दीर्घ स्वर, ज्याला थोडा जास्त वेळ लागतो, उच्चार करण्यासाठी जास्त वेळ लागतो. तर आता स्वरादी कोणते आहेत? अं आणि अह हे दोन स्वरादी आहेत, आपण मराठीमध्ये पाहिलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल स्वर म्हणजे काय? आता स्वर म्हणजे काय असतं बरं? स्वर म्हणजे त्याला कोणताही ध्वनी लागत नाही, त्याच्यासाठी त्यांना ध्वनीची गरज नसते किंवा साउंडलेस असतात ते. जसं व्यंजनांना साऊंडची गरज असते, ध्वनीची गरज असते, म्हणजे स्वरांची गरज लागते, स्वरांच्या बरोबरच ध्वनी येतात, स्वरांच्या बरोबरच व्यंजन म्हटली जातात.
तर क अ, अ येतो उच्चार, तसं अ ला पुढे काही उच्चार येत नाही, म्हणजे तो साउंडलेस आहे किंवा ध्वनिरहित आहे, तर त्याला स्वर बोलले जातं. आता बघा, आता हे स्वर हे थोडक्यात आपण पाहिले आणि त्याचे स्वर कशाला म्हणतात ते पण पाहिलं. आता पहा व्यंजने, व्यंजनानी किती आहेत? 33 आहेत. आता पहा हल अक्षराणी, आता हल, आता इथे आपल्याला एक फरक दिसतोय. काय दिसतोय? प्रत्येक व्यंजनाचा पाय मोडलेला आहे असा, अशा आपण डॅश डॅश कॉमा टाईप केलेला आहे, तो प्रत्येक व्यंजनाचा पाय मोडलेला आहे. म्हणजे ती व्यंजनं आहेत ना ती अधांतरी आहेत, त्याला स्वरांची गरज आहे तर ते पूर्ण होतील. आता क अधिक अ, क म्हणजे पाय मोडलेला, मी उदाहरण तुम्हाला देते. आता इथे पहा, क अधिक अ, हा अ हा स्वर आहे आणि त्याच्यापासून क बनतो, तेव्हा हा स्वर पूर्ण झाला असं म्हणतात. आता पहा क अधिक य, हे व्हिडिओ आपण मी पुढे तुम्हाला अपलोड करणारच आहे, तर आता फक्त आपण वाचन करून घेऊया. आता पहा क क ख ग घ ङ च छ ज झ ट ट ठ ड ढ न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ क्ष ज्ञ. आता हे व्यंजन आहेत आणि संस्कृत भाषेमध्ये अजून दोन व्यंजनांचा जास्तीत जास्त वापर केला जातो. ती व्यंजनं मी इथे लिहिलेली आहेत. ती व्यंजने आहेत त्र आणि श्र. त्र त्रिशूल, श्र श्रावणबाळ. हे दोन व्यंजनं अत्यंत उपयोगी असतात संस्कृत भाषेमध्ये, म्हणून मी इथे मुद्दामहून ऍड केले गेले आहे. तिथे लिहून दाखवलेले आहे, जरा रंगीत खडूमध्ये लिहून दाखवलेले आहे. ते पहा, ज्ञ क्षच्या पुढे त्र आलेला आहे आणि ज्ञच्या पुढे श्र आलेला आहे. तर ही व्यंजन आहेत, ह्या व्यंजनांना हे जे पाय मोडलेला चिन्ह दिसतंय तुम्हाला, त्याला काय म्हणतात? हलंत, हलंत व्यंजन म्हणतात. हे जे पाय मोडलेले व्यंजन दिसतात त्याला हलंत व्यंजने म्हणतात. आणि जेव्हा ती व्यंजन क हा पूर्णपणे लिहिले जातो, क हा स्वरामध्ये मिक्स करून आपण बोलतो तेव्हा त्याला अजंत व्यंजने म्हणतात. अजंत व्यंजने क ख ग घ आपण जसं मराठीमध्ये बोललो तसं ते अजंत व्यंजने आहेत. आणि जेव्हा पाय मोडलं असं लिहिलं जातं ना तेव्हा त्याला हलंत व्यंजने म्हणतात. हे हलंत व्यंजने आहेत ना ते संस्कृत या भाषेमध्ये भरपूर ठिकाणी येतात. जेव्हा संस्कृत आपण लिहितो किंवा उच्चार करतो तेव्हा तिथं शेवटी जे व्यंजने येतात त्याचा पाय मोडलेला आपल्याला दिसतो, त्याला हलंत व्यंजने म्हणतात. म्हणून मुद्दामहून मी तुम्हाला हे वर्णमालेमध्ये व्यंजने आणि स्वर हे मला महत्वाचं वाटलं घेणे. तर आता हे व्यंजने आणि स्वर हे तुम्हाला फक्त श्रवण करायचे आहेत आणि वारंवार ते म्हणायचे आहेत. जेव्हा वारंवार तुम्ही बोलाल ना तेव्हा ह्याचे उच्चार, संस्कृतमध्ये काय महत्त्वाचं आहे, श्रवण महत्त्वाचं आहे, ऐकणे महत्त्वाचं आहे, उच्चार महत्त्वाचे आहे. ते उच्चार कसे आपण करायचे ते पुढचा आपल्याला जो माणूस शिकवतोय, कुणीही शिकवत असेल तुम्हाला किंवा तुम्ही एखादा व्हिडिओ पाहत असाल, ते कोणत्या पद्धतीने उच्चार करताय प्रत्येक vyanjan आणि स्वरांचा किंवा शब्दांचा, ते तुम्ही व्यवस्थित ऐकलं पाहिजे पहिलं आणि ऐकल्यानंतर तुम्ही थोडंसं लिहिण्याचं प्रॅक्टिस करायला पाहिजे. तर आता बघा, हा झाला पूर्ण संस्कृतमध्ये वर्णमाला. वर्णमाला ही खूप महत्त्वाची आहे आणि मी पुन्हा एकदा सांगते, वर्णमाला झाल्यानंतर आपण पुढचे जे व्हिडिओ घेणार आहेत ना ते स्टेप बाय स्टेप संस्कृत कसे शिकायचे ते घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.